नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा विषय अतिशय मजेशीर आहे आणि म्हणजे चीनच्या बाबतीत जर का तुम्ही विचार केला तर अचानक हा चीन कसा काय फिरला असं प्रत्येकाच्या मनामध्ये हा प्रश्न आहे. आणि आतापर्यंत भारताचा जर का विचार केला तर अगदी स्वातंत्र्यापासूनच्या काळामध्ये म्हणजे चीन आणि भारत हे मोरलेस एकाच वेळी स्वतंत्र झाले. आपण सत्तेचाळीस साली ते अठ्ठेचाळीस साली आणि त्याच्यानंतरची झालेली प्रगती, इतिहास वगैरे सगळी आपल्याला कल्पना आहे. आतापर्यंत चीन आणि भारतामध्ये एक थेट युद्ध बासष्ट सालचं झालं, त्याच्यानंतर मग छोट्या मोठ्या स्कर्मिशेस तर सतत चालू राहिलेल्या आहेत, चकमकी. असं एक तुम्ही जर का सीमावर्ती विभाग बघाल तर सीमेवरून अनेक विवाद या दोन देशांमध्ये आहेत आणि ते कायम राहिलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे राजकारणामधले, आंतरराष्ट्रीय राजकारणामधले चढ उतार दोन्ही देशांनी आतापर्यंत बघितलेले आहेत. सर्वात मोठा मी म्हणेन दोन हजार चौदा साली जेव्हा मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेला सुद्धा रिलेशन्स अतिशय चांगली होती. चांगली होती म्हणजे असं नाही म्हणता येत की भारत बोलला आणि चीननी केलं किंवा चीन बोलला आणि भारताने धावत जाऊन केलं, असं नाहीये. परंतु कुठेही खाली वर अशा बातम्या संघर्षाच्या आपल्याला ऐकायला मिळत नव्हत्या. त्या सुरुवात झाली खरी जास्त करून ती गलवानपासून, आणि मग गेली चार वर्ष अतिशय खळबळजनक गेली आपली. असा हा चीन म्हणजे एक दुसऱ्या टोकाला म्हणजे मला वाटतं मी माझ्या चॅनेलवरती सुद्धा अनेक वेळेला चीनचं हे जे पाताळयंत्री स्वरूप आहे आणि दुहेरी चेहरा आहे, एका बाजूला हे दाखवतो एका बाजूला हे दाखवतो, असा जो दुटप्पी त्यांचा स्वभाव आहे त्याच्यावरती मी अनेक व्हिडिओ सुद्धा केलेले असतील. आता आज आपल्याला चीन त्याची दुसरी बाजू दाखवतेय, पण याचा अर्थ असा नाही की त्याची ती जी आपण जी काळी बाजू बघितली ती पूर्णपणे झाकली गेलेली आहे. असा हा चीन जो आपल्या वितुष्टामध्ये उभा राहिलेला आपण बघितला तो अचानक कसा बदलला हा खरा प्रश्न आहे. जो आणि असा तसा बदललेला नाहीये. आजच्या घडीला सुद्धा ट्रम्प सरकार हे किती दबाव आणतंय, दडपण आणतंय आपण बघतोय. मोदींनी त्यांना यशस्वीरित्या हो नाही सांगितलेलं आहे, तरी सुद्धा जी आगपाखड चाललेली आहे ती अजूनही मागे गेलेली नाहीये. अशा अमेरिकेला चीननी अंगठा दाखवलेला आहे आणि तुम्ही जितके आडगेपणा कराल तेवढा आडगेपणा आणि मग मगरुरी आमच्याकडे सुद्धा आहे. हे चीनने दाखवून दिलंय अमेरिकेला. चीनने त्यांचे सगळे सप्लायच थांबवलेले आहेत, ते ईव्ही साठी असतील किंवा त्यांच्या संरक्षण उत्पादनासाठी लागणारी मॅग्नेट्स असतील, या सर्वावरती चीननी रेअर अर्थ्स या सगळ्यावरती चीननी निर्यातीवरती पूर्णपणे बंदी आणून ठेवलेली आहे आणि त्यामुळे अमेरिकेचा हात हा दगडाखाली सापडलेला आहे. तेव्हा दगडाखाली सिंह स्वतःला सिंह समजतात का काय हत्ती समजतात माहिती नाही, त्यांचा हात दगडाखाली आहे म्हटल्यानंतर त्यांना ताकद वापरावीशी वाटते. ती ताकद वापरून चीन नमणार नाही याचं रिअलायझेशन कुठेतरी अमेरिकेला आल्यामुळेच चीनचं जे ट्रेड डील आहे ते अजूनही झालेलं नाही. आत्ताच घोषणा झाली की आणखी नव्वद दिवसाची त्यांना मुदत दिली गेलेली आहे. म्हणजे जी काही टेरिफ त्यांनी जाहीर केले ते लागू होण्यासाठी आणखी नव्वद दिवसाची मुदत दिली गेली आहे. या नव्वद दिवसामध्ये चीन सोबत चर्चा करून म्हणा किंवा कसे एक ट्रेड डील होईल अशी अमेरिकेची आता अपेक्षा आहे. तेव्हा अमेरिकेची अशा पद्धतीने नाक दाब दाबून तोंड उघड म्हणतात तशी अवस्था करणारा चीन हा आज भारताला का शरण आल्यासारखा वागतोय? हे इतकं सोपं नाहीये. इतक्या नाठाळ चीनला सरळ आणायचं ह्याच्यासाठी भारताच्या हातामध्ये काय आहे? भारताच्या हातात काहीच नाहीये. म्हणजे तुम्ही जर का बघाल की आपण जे काही निर्यात करतो चीनला, ती निर्यात साधारण सतरा अठरा बिलियन असेल, पण आपण आयात करतो ती जवळजवळ एकशे अठरा किंवा एकशे वीस बिलियनची आहे. म्हणजे आपली निर्यात आणि आपली आयात ह्याच्यामध्ये प्रचंड मोठी दरी आहे, तफावत आहे. मग असं काय भारताच्या हातामध्ये आहे की जे गमावू नये असं चीनला वाटतंय, हा प्रश्न आहे. आणि तुम्हा तुम्ही बघितलं असेल की डोवल चीनला जाऊन आले, आपले राजनाथ सिंग जाऊन आले, जयशंकर जाऊन आले. ह्याच्यानंतर आता शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची मीटिंग होणार आहे. त्या निमित्ताने अनेक गोष्टी ब्रिक्ससाठी काही थोडाफार चर्चा झाली. मग ह्याच्यामध्ये नेमकं झालं काय? असं काय झालं की भारताने चीनचं मन वळवण्यामध्ये भारताला यश मिळालं? त्याची पहिली चुणूक जी मिळाली ती आपल्याला चीननी गलवानच्या बाबतीमध्ये ते जिथे आलेले होते संघर्षाच्या काळामध्ये तिथून माघारी जाण्याचा निर्णय जेव्हा डिक्लेअर झाला तेव्हा आपल्या लक्षात आलं की हा हे काहीतरी बदल घडतोय. आणि त्यावेळेला मग तोपर्यंत तो निर्णय जाहीर होईपर्यंत चर्चा ही केवळ दोन लष्करांच्या अधिकाऱ्यांमध्ये होत होती. ती जी काय पॅनेल्स ठरवली गेलेली होती ती भेटत होते, त्यांच्या किती दहा पंधरा सतरा किती फेऱ्या झाल्या आता त्याची गणती उरलेली नाहीये. पण सर सर्वात शेवटच्या फेरीच्या वेळेला दोन्ही सैन्यांनी माघारी जाण्याचं ठरवलं आणि जिथे गलवानला चीन त्याच्या अगोदर होता तिथपर्यंत त्यांनी माघारी जावं आणि त्यांनी ते एक्झिक्यूट करून दाखवलं. त्याच्यानंतर आता पुढची पावलं आपल्याला बघायला मिळत आहेत. ती जी पावलं बदलली गेलेली आहेत त्याची व्याप्ती पहिल्यांदा आपण बघूया आणि मग नंतर कारणांकडे जाऊया. पहिली गोष्ट अशी की चीननी आता जो भारतीयांना व्हिसा देण्यामध्ये ज्या अनेक अडचणी निर्माण केलेल्या होत्या त्या सर्व काढलेल्या आहेत. चीनला जाण्यासाठी तुम्हाला व्हिसाची जी प्रक्रिया आहे ती सुटसुटीत केली गेलेली आहे. ह्याच्याच जोडीला चीननी आणि भारताने दोघांनी मिळून विमान सेवा जी खंडित केली गेलेली होती ती पुन्हा एकदा चालू करण्याचा निर्णय घेतलाय. ती खंडित कधी झालेली होती? कोविड नंतर. पण कोविड नंतर गलवानही झालं आणि त्याच्यामुळे ते सगळं थांबलेलं होतं, परंतु आता विमान सेवा सुद्धा रिझ्यूम होते असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. प्रत्यक्षात झाली की नाही मी व्हेरीफाय केलेलं नाहीये. ह्याच्याच जोडीने आणखी काय झालेलं आहे ते बघा. एक म्हणजे नयारा डिझेल ची शिपमेंट जी आहे ती फॉर the first time चीनला गेलेली आहे. म्हणजे जेव्हा नयाराकडचं जे आपण रशियाकडून क्रूड ऑइल घेतो, त्याचं शुद्धीकरण करतो, प्रोसेसिंग करतो आणि मग ते जे तेल आहे शुद्ध केलेलं ते युरोपाला देत होतो. पण युरोपनी सँक्शन्स लावल्यामुळे आता ते जे बल्कमध्ये एवढं तेल भारत प्रोसेस करत होता त्याचं काय करायचं, त्याच्यासाठी तुम्हाला नवे ग्राहक शोधायला लागले असते, परंतु त्याची पहिली कन्साइनमेंट ही आता चीनकडे गेलेली आहे. तेव्हा हे एक मोठं पाऊल पडलेलं आहे. म्हणजेच रशियाकडून खरेदी करायची आणि ती अन्य देशांमध्ये निर्यात करायची ही आपली जी बिझनेस प्रोसेस होती तिच्यामध्ये खंड पडणार नाही आणि त्या सँक्शन्समुळे भारतावरती दडपण येईल असं जर का कोणाला सँक्शन्स हे युरोपियन युनियननी लावले, अमेरिकन नाही लावलेले, तर अशी जी काही कल्पना केली गेलेली होती तिच्यामध्ये एक ज्याला म्हणतात ना शॉक ॲब्सॉर्बर सारखं चीननी तो शॉक ॲब्सॉर्ब करून घेतलाय. आपण आम्ही हे तेल आम्ही घेऊ असं त्यांनी सांगितलं आणि ते प्रत्यक्षात घडताना दिसले. दुसरी महत्वाची बाब, हलोजनेटेड ब्युटिल प्लास्टिक्स ह्याचा माल आम्ही भारताकडून घेऊ, त्याच्यावरती जी अँटी डम्पिंग ड्युटी लावलेली होती चीननी ती ड्युटी त्यांनी काढून टाकलेली आहे.
अशा प्रकारची ड्युटी अजून सुद्धा जपान आणि कॅनडावरती लागू आहे, फक्त भारतावरची चीननी काढलेली आहे. चीनने आणखी काय केलेलं आहे तर भारताकडून जी युरिया शिपमेंट्स येत होती तिच्यावरती एक्सपोर्ट कंट्रोल्स होते, ते एक्सपोर्ट कंट्रोल्स पूर्णपणे काढून टाकलेले आहेत. म्हणजेच फर्टिलायझर्स, नुसते युरिया असं नाहीये, अन्य फर्टिलायझर्स असतील, एव्हिएशन, ई एम एस, महत्वाची काही रसायनं, सोलर, सीसीटीव्ही, ह्या सगळ्यांवरती जे एक्सपोर्ट कंट्रोल होते ते एक्सपोर्ट कंट्रोल कमी केलेले आहेत. आणि चीननी ही जी सर्व उत्पादनांची मालिका आहे त्याच्यामध्ये आपलं मार्केट भारताला खुलं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की पेटीएम अतिशय यशस्वी झालेला आपण बघितलं उर्वरित जगामध्ये. चीननी पेटीएम ओपन करायचा निर्णय घेतलाय. हा अतिशय महत्वाचा निर्णय आहे, कारण पेटीएम ओपन झालं तर इथून पुढे डॉलरमध्ये ट्रेड करावा लागणार नाही. भारताने एक प्रकारे तुम्हाला माहितीये की युआन मध्ये व्यापार करायला भारत तयार नव्हता, राजी नव्हता. वेगवेगळी कारणं आहेत ती आता सांगण्याची गरज नाही. युआनवरती एवढासा विश्वास भारत ठेवायला तयार नाहीये, कारण त्याच्यामध्ये काही ना काही मॅनिप्युलेशन होतात अशी एक असा एक समज आहे. तेव्हा तो भाग सोडून देऊ आपण. परंतु मग युआन मध्ये जर का करायचं नसेल तर पेटीएम हा मार्ग होता आणि तो मार्ग आता स्वीकारला गेलेला आहे. ही अतिशय मोठी गोष्ट झालेली आहे, खूप मोठी गोष्ट आहे ही. आणि त्याच्यावरती अर्थात चर्चा चालू आहे, असं नाहीये की ते ताबडतोबीने अंमलात येणार आहे. एक दुसरा एक मोठा विषय होता जो मी आधी सांगितलेला होता की इन्व्हेस्टमेंट अलाउन्सेस दिले गेलेले आहेत. म्हणजे आजपर्यंत कोविड नंतरच्या गलवान नंतरच्या काळामध्ये भारताने चीनी इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक भारतात येऊ नये म्हणून अनेक निर्बंध घातले गेलेले होते. ते निर्बंध भारताने आता उचललेले आहेत आणि त्याच्यामध्ये कुठल्याही एखाद्या कंपनीमध्ये चीनला गुंतवणूक करायची असेल तर ते काहीतरी मला वाटतं पंचवीस टक्क्याच्या खालीपर्यंत ते गुंतवणूक करू शकतात अशी त्यांना मुभा दिलेली आहे. पंचवीस टक्क्याच्या वर जर का शेअर होल्डिंग गेलं तर अशा शेअर होल्डरला स्वतःचा डायरेक्टर नेमता येतो आणि तसं होऊ नये म्हणून ही एक प्रिकॉशन घेतली गेलेली आहे भारताकडून. पण तरी सुद्धा जे भांडवल येण्याचं थांबलेलं होतं ते, ते ओपन अप झालेलं आहे. आणि ह्याची लक्षात घ्या की चीन हा ट्रेड सरप्लस असलेला देश आहे, म्हणजेच त्यांच्याकडे अतिरिक्त भांडवल उपलब्ध आहे.
जेव्हा आपण आणि भार अमेरिका यांच्यासोबत आपण ज्या वेळेला टेरिफ वॉर म्हणतो, तर वॉरचा अर्थ काय लक्षात घ्या. वॉरचा अर्थ केवळ ते भारताचं काय फक्त पाचच टक्के भाग अफेक्ट होईल, म्हणजे एकूण दहा टक्के ट्रेड आहे, त्यातला पन्नास एक टक्के ट्रेड तर सर्व्हिसेसवरचा आहे किंवा काही एक्झेम्प्ट केलेत ट्रम्पनी, फार्मा असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल तुमचं, मग उर्वरित जे काय आहे त्याच्यावरती टेरिफ लावला गेलेला आहे, त्याचा इम्पॅक्ट किती येईल ह्याचा आपण विचार करत होतो. पण जेव्हा दोन देशांचा अशा प्रकारे वितुष्ट येतं तेव्हा तिथून आपल्याला नवं भांडवल मिळणं सुद्धा थांबलं असतं. आणि हे भांडवल जर का थांबलं तर भांडवल कुठून तरी भारतामध्ये यायला पाहिजे. आज बाहेरून येणारी गुंतवणूक ही भारतासाठी फार मोठी गोष्ट आहे. चीनकडे तो पैसा उपलब्ध आहे आणि चीन इथे येऊ शकतो. आतापर्यंत तुमच्या तुम्ही जर का बघितलं असेल तर चीन गुंतवणूक तर करतो अनेक देशांमध्ये, पण त्याला हव्या असलेल्या प्रोजेक्टमध्ये करतो. म्हणजे त्यांनी श्रीलंकेला भरीला पाडलं, हंबनतोटा आम्हाला द्या आम्ही करतो, ग्वादर आम्हाला द्या आम्ही करतो, ब्रह्मदेशाला काय सांगितलं तिथे आम्ही करतो. म्हणजे तो सिलेक्ट करतो की हे प्रोजेक्ट मला बरोबर आहे आणि इथे मी पाकिस्तानला सांगितलं, सिपेक सांगितलं, अशा प्रकारे वेगवेगळ्या देशात. आणि मग ते जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाचा भरपाई जी आहे खर्चाची ती त्या यजमान देशाने द्यायची, ती ओव्हर the years करायची आहे, परंतु तो एक कर्जाचा सापळा बनून जातो. ही चीनची गुंतवणुकीचा मॉडेल आहे, परंतु भारताने ते नाकारलेलं आहे. त्यांना अशा पद्धतीने भारतामध्ये गुंतवणूक करता येईल म्हणून मुभा दिली गेलेली आहे. फार महत्वाची गोष्ट आहे. भारताने अनेक चीनी ऍप्स ही बंद केलेली होती, तुम्हाला आठवत असेल तर. आता ती ऍप्स जी आहेत ती आपण ओपन अप करतोय आणि ह्याचा खूप मोठा एक परिणाम आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही बघाल की अमेरिका आणि चीन यांच्या बाबतीमध्ये चीननी अमेरिकेचे जे मॅन्युफॅक्चरर आहेत ना त्यांचा आपल्यावरती परिणाम जो आहे तो कमीत कमी होईल याची काळजी घेतली होती. म्हणजे तिकडे बघा तुम्हाला फेसबुक वापरता येत नाही, हम्म तिथे तुम्हाला व्हॉट्सअप वापरता येत नाही, तिथे तुम्हाला गुगल सर्च वापरता येत नाही. या सगळ्यासाठी चीननी स्वतःचे पर्याय तयार केलेले आहेत आणि हे पर्याय त्यांना त्यांनी त्यांच्या नागरिकांना उपलब्ध करून दिले. त्याच्यामुळे काय होतं की एक तर चीनचा जो डेटा आहे त्या डेटाला अमेरिकेला ऍक्सेस मिळत नाही. नंबर दोनची गोष्ट अशी की हे सगळे आपण जेव्हा सॉफ्टवेअर ही वापरतो तेव्हा त्याची काही ना काही रॉयल्टी आपण त्या कंपन्यांना देत असतो, तेव्हा ही रॉयल्टी सुद्धा चीनचे ग्राहक आहेत त्यांच्याकडून या कंपन्यांना मिळत नाही.
अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्या देशातला पैसा हा पाश्चात्यांकडे जाणार नाही ह्याची काळजी चीननी पहिल्यापासून घेतलेली होती. भारताने असं अजून काही केलं नाहीये, भारताला करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. परंतु आपण जी चीनची काही मला वाटतं टिकटॉक सारखी किंवा ती ऍप्स आपण बंद केली होती त्या काळामध्ये, त्यातली काही ऍप्स आता पुन्हा तुम्हाला वापरायला मिळू शकतील, जो सगळा एकंदर बदल होत आहे त्याच्यामध्ये. मिलिटरी पार्टनरशिप एक्झरसाइजेस हा अतिशय म्हणजे थोडा कॉन्ट्रोव्हर्शियल मुद्दा आहे आणि त्याच्याबाबत आता तरी माहिती हातामध्ये नाहीये, त्यामुळे नेमकं काय घडणार आहे हे आता मी सांगू शकत नाही. पण जर का हा मुद्दा if it is on the table, we can say क्वाडला आपण सोडचिठ्ठी दिली आहे हे आपण आत्ताच म्हणू शकतो. म्हणजे आणि ही जी बाब आहे ती अशी सात आठ महिन्यामध्ये बदलणारी नाहीये. म्हणजे ट्रम्पनी इथून पुढे सगळे टेरिफ काढून टाकले आणि तुम्हाला चार गोष्टींची लालूच दाखवली तरी देखील एक लक्षात ठेवा की ही बाब आता बदलणार नाही, इतक्या लवकर नाही होणार. म्हणजे आपण एक खूप मोठं ते बेका, सिस्मोआ, लेमोआ ही सगळी अग्रीमेंट्स केली अमेरिकेशी आणि तो टेम्पो त्यांनी चालू ठेवायला हवा होता, तो त्यांनी चालू ठेवला नाही, ही चूक त्यांची झालेली आहे. आणि ही आता एकदा तुम्ही त्या मार्गावर निघून गेलात की तुम्ही म्हणाल आता मागे वळ आणि इकडे ये, तर तसं होत नसतं, ते वेळ निघून गेली आता. अर्थात आपल्याला माहिती आहे चीनचे शी जिनपिंग हे भारतात येणार आहेत, दोन हजार पंचवीस साली येणार आहेत. चीननी आणखी एक गोष्ट कदाचित मान्य केलेली असेल की ते जे पाकिस्तानला उत्तेजन देत होते आणि सपोर्ट करत होते त्याच्यामध्ये आम्ही आता कटाप करू ते सगळं, हे चीनला मान्य करावं लागेल आणि ते कितपत तो करतो ह्याच्यावर सगळं, कारण तो एक स्ट्रॅटेजिक निर्णय असेल. चायना इंडिया एनर्जी डील, जे मी तुम्हाला म्हटलं चायना एनर्जी डील म्हणजे जे त्यांनी नयाराचं ऑइल घेतलं की आता प्रोसेस केलेलं ऑइल जर का घेतलं असेल तर ते खूप मोठं पाऊल आहे. आणि ट्रेड अग्रीमेंट्स होऊ शकतात दोघांमध्ये. मी म्हटलं तसं युपीआय हे तर खूप मोठं पाऊल हे भारत चीन यांच्याकडून घेतलं जाईल कदाचित. तेव्हा हा असा सिनेरिओ आहे हे लक्षात घ्या. भारत आणि चीन ह्यांच्यामधले सौहार्दाचे संबंध जे आहेत, किंवा चीन अचानक उठतो आणि सांगतो की भारताचं सार्वभौमत्व हे त्याच्यासाठी महत्वाचं आहे आणि त्याच्यावरती अमेरिका दडपण आणू शकत नाही, हे जे स्टेटमेंट, अधिकृत स्टेटमेंट येतं चीनकडून, ही बदलत्या काळाची नांदी आहे असं तुम्ही म्हणू शकाल. आणि मग हे सगळं का घडलं? दोन गोष्टी आहेत की एक तर चीनचा संपूर्ण भरोसा हा पाकिस्तानवर होता, म्हणजे काराकोरम मार्ग तो सगळा असा पास होऊन ग्वादरपर्यंत जाईल आणि ग्वादरपर्यंत आपल्याला जमिनीवरचा रस्ता उपलब्ध होईल. ही चीनची सगळी अटकळ होती, ती सगळी पाण्यात गेलेली आहे. कारण बलुचिस्तानमध्ये जे बलूच लिबरेशन आर्मी, ज्यांना आता सध्या दहशतवादी संघटना म्हणून अमेरिकेने घोषित केलंय, खरं म्हणजे त्या संघटनेला पैसा कोण पुरवत होतं? अमेरिकाच पुरवत होती पैसा. ती का पुरवत होती? तर चिन्यांना हाकलून लावा इथून, चिनी इंजिनियर्सवरती हल्ले करा, त्यांच्या आस्थापनांवर हल्ले करा, त्यांना जेरीस आणलं आणि पाकिस्तानचं सैन्य हे त्यांचं संरक्षण करायला असमर्थ ठरत होतं. वारंवार ह्याच्यासाठी बैठका होत होत्या. अखेर चीन अतिशय नाराज, म्हणजे ते त्यांनी होप सोडून दिल्या सगळ्या, निराश झाला याच्या बाबतीत की हे आता प्रोजेक्ट म्हणजे आपले गेलेले पैसे आता रिकव्हर होणार नाहीत, ह्याची त्यांना हळूहळू खात्री पटायला लागली. आणि ह्याचा परिणाम असा झालेला आहे की काराकोरम मार्ग हा पाकिस्तानला आता बंद झालेला आहे. म्हणजे पाकिस्तानमधली कुठलीही कन्साइनमेंट आता त्या मार्गाने चीनमध्ये जाऊ शकत नाही. हे पाऊल चीनने उचललं, हे सुद्धा मोठं पाऊल आहे. तुम्हाला आठवत असेल की दोन हजार चौदा नंतर शी जिनपिंग इथे आले आणि त्यांनी अहमदाबादमध्ये ते झोपाळ्यावर बसलेले दोघे जण वगैरे, त्याची बरीच टर उडवली गेली. त्याच्यानंतर शी जिनपिंग आणि मोदी ह्यांच्या जवळजवळ सतरा अठरा भेटी झाल्या, त्याची टर उडवली गेली. काय केलं तुम्ही या भेटींमध्ये? तुम्हाला हे एवढा साधा प्रश्न सोडवता आला नाही का? कुठेही आवाज न चढवता मोदींनी हे सगळं कसं हँडल केलं ते आपण बघितलं. त्यावेळेला खरं म्हणजे मोदींनी एक प्रस्ताव दिलेला होता शी जिनपिंग यांना की तुम्ही तो सीपेक तो कशाला तुम्ही घेता, कारण भारताचं ऑब्जेक्शन अशासाठी होतं की काराकोरम मार्ग गिलगिट बाल्टिस्तान मधून जातो आणि हा प्रदेश आमचा आहे. शक्सगम व्हॅली जी पाकिस्तानने चीनला देऊन टाकली ती भारताची आहे आणि म्हणून आमचा त्याच्यावरती आक्षेप आहे, कारण आम्ही त्या डीलमध्ये नाही आहोत. त्यामुळे हे जर का प्रोजेक्ट उभं करायचं असतं तर भारताची सहमती घ्यायला पाहिजे होती. हे भारताने कायम सांगितलेलं आहे चीनला. तेव्हा मोदींनी असं सांगितलं होतं की तुम्हाला जर का समुद्रापर्यंतचा मार्ग हवा असेल तर तुम्ही भारतातून घ्या ना हा रस्ता, तुम्ही कॉरिडॉर उभा करा तुमचा, तुमचा बेल्ट रोड इनिशिएटिव्ह आहे ना तो भारताच्या भूमीमधून तुम्हाला गुजरातपर्यंत आम्ही हे देतो, ऍक्सेस देतो, गुजरातमधलं बंदर वापरा तुम्ही कुठचंही, तुमच्यासाठी पाहिजे तर तुमच्या स्वतंत्र जेटी आणि सगळा कॉरिडॉर उभा करा. त्यावेळेला शी जिनपिंग यांनी ते नाकारलं होतं, कारण तेव्हा त्यांना कदाचित होप्स होत्या की पाकिस्तान असं होऊ देणार नाही आणि आपले प्रोजेक्ट जे आहेत ती सुरळीत चालू होतील, परंतु तसं झालं नाही. दहा वर्ष झाली आता या गोष्टीला.
त्याच्यावर शी जिनपिंग यांनी तेव्हा विचार केला नसेल, पण आता सिपेकचा पर्यायी मार्ग हा भारताची भूमी वापरून चीन उभा करू शकेल का, एक शंका आहे. त्याच्यावरती काय काम चालू आहे कल्पना नाही. हे झाले सगळे आर्थिक मुद्दे. पण म्हणतात ना की last straw on the camel's back म्हणतात, की उंटाच्या पाठीवरती इतकं ओझं लादलंय, इतकं ओझं लादलंय की सरते शेवटी एका काडीचं ओझं सुद्धा त्याला जास्त होतं आणि तो उंट बसतो एखाद्या काडीच्या वजनाने. Last straw on the camel's back. तसं जर का काही असेल तर ऑपरेशन सिंदूर मधून जे बाहेर आलं ते सत्य महाभयानक होतं. आणि ते सत्य असं होतं की पाकिस्तानच्या त्या सगळ्या भुयारांमध्ये, टेकड्यांमध्ये खोलवर खाली अण्वस्त्र जी दडवलेली होती ती कोणाची होती? ती अण्वस्त्र अमेरिकेची होती असा आज साधार संशय व्यक्त केला जातोय. आणि मग अमेरिकेला पाकिस्तानामध्ये अण्वस्त्र का ठेवायला लागली होती आणि ती कोणासाठी ठेवलेली होती? तिचा वापर हा रशियाच्या विरुद्ध करायचा होता का चीनच्या विरुद्ध करायचा होता? नेमकं ह्याच्या मागचं गमक काय आहे हे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आणि त्यातलं सत्य जे आहे ते सत्य जेव्हा भारताने चीनला दाखवून दिलं तेव्हा त्यांचे डोळे उघडले. म्हणजे मी असं म्हणते की ऑपरेशन सिंदूर नंतर परिस्थिती बदलली, पॉलिटिकल परिस्थिती बदलली, कारण इकडे एकीकडे अमेरिकेला धक्का बसला की त्यांच्या ऍसेट्सना सुद्धा भारताने हात लावला आणि अमेरिका काही करू शकली नाही. एक प्रकारे हे जे टेरिफ लावलेले आहेत ती त्याची शिक्षा आहे, लक्षात घ्या. ते बाकी सगळं रशियन ऑइल वगैरे सगळ्या भूलताप आहे. पण त्याचबरोबर रशिया आणि चीन यांचेही डोळे उघडले की हे जे काही भारताने केलं त्याच्यामुळे आपण अधिक सुरक्षित झालोय, रशिया आणि चीन सुरक्षित झालाय, कारण ती अण्वस्त्र अखेर तैनात झाली असती ती कदाचित त्यांच्या भूमीवर झाली असती. आणि हा तो त्याला म्हणतात last straw on the camel's back, हा तो आहे. आर्थिक गोष्टी असतात आणि त्यांचं स्वतःचं एक महत्व असतं, पण हे जे सुरक्षेचे मुद्दे असतात आणि जिओ पॉलिटिक्सचे मुद्दे असतात ते अखेर अधिक वजनाचे ठरतात. आणि मला असं वाटतं की चीननी अखेर भारताशी संबंध सुधारण्याचा निर्णय जो आहे तो त्या अनुभवानंतर घेतला असेल. कारण तोपर्यंत तुम्ही ऐकलं असेल की सिंदूरमध्ये चीनी अधिकारीच पाकिस्तान्यांना मार्गदर्शन करत होते, ते तिथे बसलेले होते. अगदी दोन डीजीएमओचा कॉल झाला तिथे सुद्धा एक चीनी अधिकारी बसलेला होता, हे सुद्धा बाहेर आलेलं आहे. मग तेच होत असताना तोपर्यंतचा चीन आणि आत्ताचा चीन ह्याच्यात फरक काय पडलाय नेमका, हा प्रश्न आहे आणि त्याचा जरूर विचार करावा तुम्ही. आणि मला असं वाटतं की मी हे जे सगळे मुद्दे आज मांडले त्या मुद्द्यांवरती जर का भरीव प्रगती होताना दिसली तर कदाचित आपण म्हणतोय तो मुद्दाच अधिक प्रभावी आणि वजनदार ठरला असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.